आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड शहरातील सार्वजनिक गणेशोत्सवात कोहिनूर मित्रमंडळाचा महाडचा राजा हा नेहमीच भक्तांच्या उत्सुकतेचा आणि आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतो. गेल्या अनेक दशकांपासून या मंडळाने धार्मिकतेसोबतच सामाजिक आणि ऐतिहासिक भान जपणारे भव्य देखावे उभारले आहेत. त्यामुळे महाडकरांबरोबर जिल्ह्यातील तसेच बाहेरगावून येणारे भाविक या मंडळाच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आवर्जून गर्दी करतात. यावर्षी मंडळाने ऑपरेशन सिंदूर या विषयावर देखावा उभारलाय. उद्घाटन होताच पहिल्या दिवसापासून प्रचंड गर्दी उसळली असून गणेश भक्तांनी राजाचं दर्शन घेतलंय. देखाव्यातून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न मंडळाने यावेळीही यशस्वीरित्या साधलाय. मंडळाच्या या उपक्रमामागे भाजपा रायगड जिल्हा सरचिटणीस बिपिन महामुंकर यांचा पुढाकार व मार्गदर्शन असल्याचं कार्यकर्त्यांनी सांगितलंय. अनेक वर्षांपासून त्यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी महाडकरांसाठी आकर्षक आणि विचार प्रवृत्त करणारे देखावे उभारण्याचे कार्य सातत्याने केलंय. यामुळे यावर्षीही महाडचा राजा गणेशाचा उत्सव भक्तिभाव, सामाजिक संदेश आणि प्रचंड उत्साह या त्रिसूत्रीने उजळून निघालेला दिसतोय.
तमाम गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपल्याला सांगावंसं वाटतंय, कोहिनूर मित्रमंडळ महाडचा राजा आपल्यासमोर भव्य 25 फुटीची मूर्ती सालाबादप्रमाणे आज इथं विराजमान झालेली आहे आणि ही विराजमान होत असताना सर्वसामान्य गणेश भक्तांना या बाप्पाच्या पायाला हात लावून नतमस्तक होण्याचं काम जर कोण करत असेल तर कोहिनूर मित्रमंडळ. त्या कोहिनूर मित्रमंडळाच्या माध्यमातून सामाजिक, पौराणिक आणि ऐतिहासिक अशी गेली 26 वर्ष आपण हे देखावे दाखवतोय. परंतु यावर्षी आम्ही देखावा ऑपरेशन सिंदूर, जे पहलगाम येथे जो दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये आपल्या निष्पाप काही पर्यटकांना जीव गमवावे लागले आणि त्याला उत्तर त्या देशाचे माननीय पंतप्रधान, त्याचबरोबर संसदेतील सर्व सदस्य, त्याचबरोबर आपल्या सैन्य दलाचे सर्व प्रमुख यांनी कशा पद्धतीने दिलंय याचं प्रात्यक्षिक जर उदाहरण पाहायचं असेल किंवा चलचित्र असा देखावा आपण ह्या कोहिनूर मित्रमंडळाच्या माध्यमातून दाखवलेला आहे की हे गणेश बाप्पा दे वरदान, अखंड होऊ दे हिंदुस्थान, ही खऱ्या अर्थानं घोषणा घेऊन आम्ही कोहिनूर मित्रमंडळाने हा देखावा साजरा केलेला आहे. तसं जे या कोहिनूर मित्रमंडळाच्या महाडच्या राजाचं प्रमुख उद्दिष्ट आहे असं आहे की भव्य गणेश मूर्तीचं दर्शन किंवा भव्य असा देखावा बघायला आपल्या सर्वसामान्य गरीब जनतेला मुंबई, पुण्यासारख्या शहरामध्ये बघायला जावं लागत होतं. परंतु जो गणेश भक्त आहे की ज्याच्याकडे आर्थिक पैसा काय नाही पण मुंबई पुण्याला जाऊ शकत नाही, अशा गणेश भक्तांना खऱ्या अर्थानं कोहिनूर मित्रमंडळाने असं उद्दिष्ट ठेवलं, भव्य मूर्ती आणि भव्य चांगला देखावा सादर करण्याचं जर उद्दिष्ट कोणाचं असेल तर कोहिनूर मित्रमंडळाचं. आणि हे देखावे पाहण्यासाठी आता मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही. त्याचा प्रात्यक्षिक जो देखावा आहे किंवा भव्य मूर्ती आज आपल्याला या महाड शहरामध्ये बघायला मिळते, गणेश भक्तांना बघायला मिळते. ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात अनेक वाहने घेऊन आपले गणेश भक्त इथे लोटतात. माझ्या हिशोबाने जवळजवळ सुमारे 10,000 लोक प्रतिदिन शेवटच्या टप्प्यामध्ये बघायला असतात. एवढं दर्शन घेण्यासाठी आलोट ही गर्दी बाप्पाचं दर्शन घ्यायला येतात. केवळ दर्शन घेत नाही तर हा हाकेला धावणारा नवसाला पावणारा असा या गणेश बाप्पाची ख्याती आहे. पुन्हा एकदा सर्व गणेश भक्तांना माझ्याकडून हार्दिक कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
महाडचा राजा कोहिनूरचा गणपती बाप्पा, त्यांच्या चरणांशी आमच्या प्रभात सखीचा सादर प्रणाम. 26 वर्ष पूर्तीच्या निमित्ताने गणपती बाप्पांच्या या सुंदर सोहळ्यात प्रभात सखी नेहमीप्रमाणे सहभागी झाले आहेत. दरवर्षी समाज प्रबोधन करणारे असे कोहिनूरच्या राजांचे हे सगळे देखावे आणि समाजाला उद्बोधक अशा सगळ्या गोष्टी या देखाव्यात गणपती बाप्पांच्या या उत्सवात आम्ही साजरा करतो. आणि सगळ्यात एक हृदयातली गोष्ट सांगू का तुम्हाला, की 2013 साली जेव्हा आम्ही बिपिन दादांशी एक मागणी केली की प्रभात कॉलनीत बसणाऱ्या या कोहिनूरच्या राजाशी दर ऋषी पंचमीला आम्हाला अथर्व शीर्ष आणि फक्त प्रभात सखी यांची आरती होईल का, दादांनी अतिशय सहर्षाने आम्हाला परवानगी दिली. आणि आजतागायत इतके वर्ष ती जी परंपरा आहे ती प्रभात सखीने कोहिनूर बाप्पाच्या चरणी अर्पण करण्याची सुरू ठेवली आहे आणि आज पण आम्ही त्याच्याचसाठी जमलो आहोत. सगळ्यांना बाप्पांचे आशीर्वाद लाभू दे हीच या दिवशी मी मनोकामना करते माझ्या सगळ्या सखींसहित. ऑपरेशन सिंधूर प्रत्येक भारतीयांच्या मनामनातला जो आहे तो देखावा कोहिनूरच्या गणपती बाप्पाच्या इथं साकारला गेलेला आहे. आणि या देखाव्यानुसार ज्या वेळेला आपण समोर बघतो तर प्रत्यक्ष आपल्याला ती अनुभूती होते आणि ही अनुभूती देणारे आमचे मंडळ आणि आमच्या कोहिनूरच्या जी परंपरा आहे ती आजतागायत अशीच चालू राहो अशी आमची या बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आणि बाप्पांच्या आमच्या भव्य दिव्य मूर्तीच्या छत्राखाली आणि बिपिन दादांच्या या सगळ्या पाठिंब्यासाठी प्रभात सखी कायमच त्यांच्या सपोर्टला उभी आहे आणि कायमच त्यांच्या सपोर्टला राहणार आहे. धन्यवाद. राजाचा, महाडच्या राजाचा, गणपती बाप्पा, कोहिनूरच्या राजांचा.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.